नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे निमसोड या ठिकाणी आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार कोण कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, आजच्या या निमसोड मैदानामध्ये द्वारलेचा हरण्या 722 गट क्रमांक 12 किंवा गट क्रमांक 10मध्ये पाहताना दिसेल आणि आज पायरा हरण्याने रायफल पळेल अशी सर्वत्र चर्चा चालू आहे. त्यानंतर सप्तहिंद केसरी भारत. मित्रांनो, रायना कालच पळाला आहे, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये भारतच पाहताना दिसू शकतो गट क्रमांक 13मध्ये. आणि जर भारत पाहिला तर भारतसोबत फौजी ललगुणकरांचा फौजी पाहताना दिसेल. त्यानंतर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर गट क्रमांक 15मध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर 22-11 पिस्टन किंवा सोन्या गट क्रमांक 40 आणि गट क्रमांक 53मध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर कारुण एक्सप्रेस चिक्या चिक्या गट क्रमांक 40मध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, वेगा शेवट पंचमी कसं सर्जा सर्जा कालच पळाला आहे चैतन्यसोबत आणि सेमीला काय करण्याचा हा झाली, त्यामुळे आज सर्जा पाहताना दिसेल गट क्रमांक 48 आणि गट क्रमांक 54मध्ये. त्यानंतर बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर आपल्याला गट क्रमांक 22मध्ये पाहताना दिसेल. आणि मित्रांनो, आज एक अपराजित जोडी म्हणजेच चिक्या आणि बकासुर हा जोड पाहताना दिसणार आहे. आता मित्रांनो, आपण पाहूया, काही प्रेक्षकांना प्रश्न पडलेत, त्या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, सर्जाचा पायरा कोण असेल? तर सर्जासोबत आपल्याला भुंगा किंवा गर्णिकेचा राजा पाहताना दिसेल. ओगलीवाड्याचा तेजाचा गट कोणता? तर मित्रांनो, तेजा नावाने मला तर चिठ्ठी दिसली नाही. बघूया, जर गटाला पाहता दिसला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. भुंगा आहे का? तर मित्रांनो, भुंगाच्या नावाने चिठ्ठी नाही आहे, पण एक शक्यता आहे की भुंगा आणि सर्जा पाहताना दिसेल. विठ्ठलांचा तेजा दिवाने आहे का? तर मित्रांनो, तेजा कालच पाहिला आणि सेमीला काय करण्याचं हात झाली. बघूया, आज जर गटाला पाहता दिसला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.